भाजपातल्या काही लोकांना नितीन गडकरींची अडचण होते आहे. गडकरींना अडकवण्याचा काही भाजप नेत्यांचा प्रयत्न सुरू असल्याचा प्रकाश आंबेडकर यांनी आरोप केलाय. गडकरींनी लाच घेतल्याचं नागपुरातील अधिकाऱ्यांकडून वदवून घेण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय असं सुद्धा त्यांनी आरोप केल्याचा सध्या दिसतोय. महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय आणि या प्रकाश आंबेडकरांच्या आरोपांमुळे खरं तर राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे. भाजपातल्या काही लोकांना नितीन गडकरींची अडचण होते आणि गडकरींना अडकवण्याचा काही भाजप नेत्यांचा प्रयत्न सुरू आहे. प्रकाश आंबेडकर यांनी हा गंभीर असा आरोप केलाय. तर गडकरींनी लाच घेतल्याचं नागपुरातील अधिकाऱ्यांकडून वदवून घेण्याचा प्रयत्न असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
कि इनकी लड़ाई की हद की कोई सीमा नहीं है. गडकरी को हटाना चाहते, आपस की उनकी लड़ाई है, हटने के लिए तैयार नहीं है, रिटायर्ड होने के लिए तैयार नहीं है. इसलिए नागपुर के उनके जो 4-5 अधिकारी थे उनको पकड़ लिया है, जेल में ठोसा हुआ है और उनसे कह रहा खिलवाने की कोशिश चल रही है, ये इसने भी घूस ली इतना तो कह दो.